बघा, दसादशे सहा हजार रुपयाचे दोन वर्ष मुदतीत दोन हजार रुपये चक्रवाढ व्याज होते व तीन वर्ष मुदतीत त्याच दराने तीन हजार रुपये व्याज होते, तर चक्रवाढ व्याजाचा दर काढा असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं गोष्टी अशा की मुद्दल, इथं वर्ष हा रकाना, इथं काय तर चक्रवाढ व्याज प्रश्नामध्ये दर्शवलेलं आणि शेवटचा रकाना रास. लक्ष द्या, इथं ही मुद्दल काय आहे, सहा हजार आहे लेकरांनो, सहा हजार रुपये. या दसादशे सहा हजार रुपये मुद्दलाचे दोन वर्ष मुदतीत, म्हणजे मुदत दोन वर्ष, दोन हजार रुपये चक्रवाढ व्याज होते. किती व्याज होते दोन वर्ष मुदतीत? तर दोन हजार रुपये हे चक्रवाढ व्याज होते. मग हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे की दोन वर्षाची रास किती हो, तर हे दोन हजार आणि हे सहा हजार, याची बेरीज म्हणजे ही दोन वर्षाची आठ हजार रुपये रास. तेच तीन वर्ष मुदतीत त्याच दराने तीन हजार रुपये व्याज होते, सहा हजार रुपये मुद्दलाच, म्हणजे मुद्दल युनिक आहे, कॉमन आहे, मुद्दल सहा हजार, मात्र तीन वर्ष मुदतीत, मुदत अर्थात वर्ष तीन, किती हजार व्याज होते? तीन हजार रुपये व्याज होते. मग इथं प्रश्न, या तीन वर्षाची रास किती हो बाबा? रास म्हणजे व्याज आणि मुद्दल म्हणजे रास असते. अर्थात तीन हजार सहा हजार म्हणजे किती? नऊ हजार रुपये ही तीन वर्षाची रास. आता आम्हाला एका वर्षाचं व्याज काढायचं, हे तीन मधून जेव्हा हे दोन तुम्ही वजा कराल तेव्हा एक वर्ष आणि त्याचं हे व्याज सापडते कोणतं? या नऊ हजारामधून हे आठ हजार वजा करा, एक हजार रुपये हे व्याज सापडते. हे एक हजार रुपये व्याज या आठ हजार रकमेवरील आहे. दोन वर्षांती आता ही मुद्दल सहा हजार नाही राहिली, आठ हजार झाली. प्रकरण चक्रवाढ व्याजाचं. चक्रवाढ व्याज प्रकरणामध्ये लेकरांनो व्याजावर व्याज आकारल्या जाते. वर्षांती तयार होणारी धनराशी म्हणजे रास दुसऱ्या वर्षासाठी मुद्दल बनत असते. मग दोन वर्षाच्या अंती तयार झालेली ही राशी आठ हजार मुद्दल झाली तिसऱ्या वर्षासाठी, आणि तिसऱ्या वर्षी या तयार झालेल्या मुद्दल धनराशीवर हे एक हजार व्याज मिळाले, म्हणून ही रक्कम फुगून नऊ नऊ हजार झाली. ही गोष्ट तुम्हाला जर कळाली असेल तर डायरेक्ट उत्तराकडे चला. आता व्याजाचा दर किती बाबा? एक हजार हे व्याज आहे लेकरांनो. इथं मुद्दल कोणती हा प्रश्न, ही सहा हजार नाही घ्यायची, हे एक हजार रुपये व्याज या दोन वर्षाच्या अंती तयार झालेल्या आठ हजार धनराशीवरच आहे. चक्रवाढ व्याज प्रकरणामध्ये व्याजावर व्याज हे धोरण असते. हे एक हजार रुपये व्याज या आठ हजारावरच आहे, म्हणून तिसऱ्या वर्षी ही रक्कम नऊ हजार झाली लेकरांनो. म्हणून आता मुद्दल कोणती हा प्रश्न, तेव्हा इथं आठ हजार मांडायचे. प्रश्नामध्ये व्याजाचा दर विचारला, दर हा शब्द असाच, हे व्याज एक हजार एका वर्षाचा आहे. लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या. वाघ सर तुम्ही लय चांगलं शिकवता, मला जेव्हा प्रश्न पडतो मी तुमच्या चॅनलवरच गणित बघतो, तुमच्या छान छान कॉमेंट ऐकून मनाला फार बरं वाटते, प्रेरणा मिळते काम करण्याची. परंतु लेकरं हो, इतके प्रश्न असतात की हे कंबर दुखते सगळी. मला अपेक्षा नाही प्रसिद्धीची, मला अपेक्षा नाही लोभाची, मला अपेक्षा ही आहे की गोरगरिबांचे लेकरं लागावेत. परंतु हे जे बॅक पेन म्हणू आपण याले, पाठीचं मणक्याचं एवढं मोठं दुखणं असते, लय मोठ्या गोष्टी. परंतु तुमच्या छान छान गोड गोड कॉमेंट वाचून मनाला मन प्रसन्न होते, अगदी प्रेरणा मिळते काम करण्याची, गोरगरीब लेकरं लागावं या भावनेनं त्यांच्यासाठी राबण्याची एक उत्तुंग प्रेरणा मिळते. लक्षात. आता याला काय करायचं, छेदस्थानी शंभर घ्यायचे असतात. लक्षात. म्हणजे हे प्रकरण एकंदरीत सरळ व्याजासारखं बनलं.
आलं लक्षात? तुम्ही पुन्हा म्हणसाल सर हे मदक भागीला शंभर सरळ व्याजाचं सूत्र कोण मांडलं हो? हे आठ हजार आता हे काय आहे माहिती का? मुद्दल झाली ती मुद्दल दुसऱ्या वर्षासाठी, म्हणजे हे सरळ व्याजासारखं स्वरूप झालं. आता हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, एक हजार इकडं मांडा, ऐंशी गुणीला एक म्हणजे वाटल्यास ऐंशी गुणीला एक गुणीला दर अशी रचना, एक पायरी वाढवा, एक हजार ऐंशी एक ऐंशी त्याच्यासोबत दर गुणीला एक हजार कडे जाताना ऐंशी भागीला समोर एकटा दर, शून्याला शून्य घालवा, आता शंभर भागीला आठ बराबर दर, आणि हा भाग लेकरांनो बारा पॉईंट पाच न जातो. हे तुमचे प्रश्नाचं उत्तर. म्हणजे प्रश्नामध्ये व्याजाचा दर किती? साडेबारा टक्के. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.